2000 साली एकता क्लबच्या माध्यमातून विद्यमान अध्यक्ष श्री फ्रान्सिस लोपीस सर यांच्या प्रयत्नाने एकता पतसंस्थेची सुरुवात झाली. एकता पतसंस्थेच्या ह्या रौप्य महोत्सव वर्षानिमित्ताने एकता पतसंस्था सहकार्याबरोबरच सामाजिक बांधिलकी देखील उत्तम प्रकारे जोपासते. त्याचे अतिशय महत्त्वाचे उदाहरण म्हणजे आजची ही मेडिकल कॅम्प. 2 वर्षापूर्वी आपण एक सेमिनार भरवलेले होते आणि आजचा हा जो योग आलेला आहे, हा मेडिकलद्वारे आम्ही आपली जी उपस्थिती आम्ही पाहत आहोत, तर हे आपला आमच्यावर असलेला हा विश्वास व प्रेम हे दिसून येते. एकता पतसंस्था ह्यांनी कोरोना काळामध्ये 5000 लोकांना धान्य वाटप केले. कोरोनाग्रस्तांना ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर, ॲम्ब्युलन्स आणून आर्थिक सहाय्य केले. एकता पतसंस्थेने तहसीलदारांना 1 लाखाचा चेक देऊन आर्थिक सहाय्य केले. एकता पतसंस्था आपल्या वर्धापना दिनानिमित्त गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार असे नाना उपयोगी कार्यक्रम एकता पतसंस्था आपल्या माध्यमातून करत असते. तसेच सामाजिक बांधिलकी जोपण्यासाठी मेडिकल कॅम्प, शेतकी शिबिर, सभासदांना कसं त्यांना नॉलेजमध्ये त्यांची भर पडत असेल त्यासाठी प्रयत्न करत असते. एकता पतसंस्था वृक्षारोपण देखील व्यवस्थित करत असते. एकता पतसंस्था शैक्षणिक कर्जाचा पुरवठा करत असते. त्यासाठी आजपर्यंत 20-25 विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. आज एकता पतसंस्थेचे 145 कोटी ठेवी असून 105 कोटी कर्ज आहे आणि आज एकूण 250 कोटीची ही आपली पतसंस्था आपल्या विश्वासाने ठामपणे उभी आहे व आपल्यासाठी प्रयत्न करत आहे. आज आपण इथे आपली उपस्थिती बघून आम्हाला खूप आनंद होत आहे. मी आपणा सर्वांना धन्यवाद देते व आपणा सर्वांचे आभार मानते. त्याचबरोबर आपले सुनील सर व त्यांचे सहकारी ह्यांना देखील मी शुभेच्छा देते. धन्यवाद.
हे शिबिर ठेवण्यामागचा तुमचा उद्देश काय आहे?
आजचा हा कार्यक्रम ठेवण्यामागचा आमचं उद्दिष्ट म्हणजे सामाजिक बांधिलकी जोपासणे, कारण लोकांना ह्यासाठी खूप वेळ घालावा लागतो, खूप पैसा खर्च करावा लागतो. आमचं उद्दिष्ट असंच आहे की लोकांना इथे कमी वेळेत, कमी पैशात त्यांची सोयी उपलब्ध करून दिल्या पाहिजे. आज मेडिकल कॅम्प ही आमच्या 25 वर्षाच्या रौप्य महोत्सवाची ही सुरुवात आहे. आता पुढील देखील आम्ही जे मध्यंतरी आमचा ह्या मुख्य कार्यालयाच्या कामकाजासाठी जे आम्हाला इकडे लक्ष देता आलं नाही, ते आम्ही नेमाने सुरुवात करत आहोत. हाच आमचा उद्दिष्ट आहे की लोकांना कशी लवकरात लवकर सर्व्हिस देता येईल.